आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नगराध्यक्ष पदासाठी शिंदे शिवसेनेतून ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. सांगोला नगर परिषदेच्या 2025च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे यांच्या नावाची शहरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शहरातील नागरिक, पक्षांचे कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये घोंगडे यांच्या नावावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली असून ते शिंदे गटाचे निष्ठावंत, प्रामाणिक आणि लोकाभिमुख कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे हे 1990 सालापासून आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून कार्यरत आहेत. त्या काळात प्रत्येक निवडणुकीत त्यांनी आमदारांच्या प्रचार यंत्रणेचे नियोजन, सभा आयोजन, अर्ज भरण्यापासून शेवटपर्यंत सर्व जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. त्यांच्या संघटन कौशल्यामुळं आणि निष्ठेमुळं ते आमदारांचे विश्वासू सहकारी म्हणून प्रसिद्ध आहेत. पक्षाकडे नगरसेवक पदासाठी उमेदवार निश्चित नसल्यास उदयबापू घोंगडे यांनी स्वतःच्या घरातील सदस्यांना उमेदवारी देऊन निवडणुकीचं संपूर्ण नियोजन केलं आहे. त्यांचे लहान बंधू आनंदकाका घोंगडे यांनीही अनेक निवडणुकांमध्ये पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्यात महत्त्वाची भूमिका निभावली आहे. सामाजिक क्षेत्रात देखील घोंगडे यांनी मोलाचं योगदान दिलंय. ते लायन्स क्लबचे पदाधिकारी असून विविध उपक्रमांद्वारे त्यांनी शहरातील गरजू नागरिकांपर्यंत मदत पोहोचवली आहे. तसेच ते पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन असून त्यांनी अनेकांना लघु उद्योगासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. जनतेच्या अडचणींवर तत्परतेनं प्रतिसाद देणं ही उदयबापू घोंगडे यांची खासियत आहे. त्यांनी कधीही पद, मान किंवा सत्तेची अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे पक्षवाढीसाठी कार्य केलंय. जिथं कमी तिथं आम्ही हा त्यांचा बाणा असल्यानं पक्षातील सर्वच कार्यकर्त्यांमध्ये त्यांना विशेष मान आहे. काही काळ आमदार शहाजीबापू पाटील यांनी काही निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केल्याची चर्चा होती, तरी देखील घोंगडे यांनी आपली साथ कायम ठेवली. त्यांच्या कुटुंबानं स्वतःचा व्यवसाय बाजूला ठेवून आमदारांच्या प्रचारासाठी पूर्ण वेळ दिला. यावरून त्यांची निष्ठा आणि पक्षांप्रती असलेलं प्रेम स्पष्ट होते. शहरात सध्या अशी चर्चा आहे की आमदार शहाजीबापू पाटील यांनी यावेळी आपल्या जुन्या व निष्ठावंत कार्यकर्त्यांना, विशेषतः ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे यांना नगराध्यक्षपदाची संधी देणार का? नागरिकांमध्ये मात्र घोंगडे यांच्या बाजूनं मोठा पाठिंबा उमटताना दिसत आहे. 2014 साली आमदार शहाजीबापू पाटील यांनी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला, तेव्हा नगराध्यक्षपदाची संधी काँग्रेस शेकाप युतीतून उपलब्ध असतानाही उदयबापू घोंगडे यांनी ते पद नाकारले आणि बापूंना साथ देत शिवसेनेत प्रवेश केला. हा निर्णय त्यांच्या पक्षनिष्ठतेचं जिवंत उदाहरण मानलं जातो.
याचप्रमाणे 1999 साली साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र असताना उमेदवार नसलेल्या परिस्थितीत आनंदकाका घोंगडे यांनी उमेदवारी घेत पक्षासाठी धैर्यानं लढा दिला होता. यावेळी त्यांच्या संघर्षानं बापूंच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास उंचावला होता. सांगोला शहरात उदयबापू घोंगडे यांच्या नावावर वाढता पाठिंबा पाहता शिंदे शिवसेना पक्षानं त्यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिल्यास ते सांगोला शहरातून मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा ठाम विश्वास नागरिक आणि कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आता या चर्चेला प्रत्यक्ष रूप मिळते का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं.